पिवळ्या धम्मक भंडाऱ्यात न्हावून निघालेली ही फॉर्च्युनर पहा. डोक्यावर टोपी, गळ्यात गमछे घातलेले हे चेहरे पहा. आसमंतात भंडाऱ्याची मुक्त उधळण करत हलगीच्या कडकडाटात ही उत्साही गर्दी ओबीसी नेते laxman hake यांना स्टेजकडे घेऊन येते. नवी महागडी फॉर्च्युनर कार त्यांच्याकडे सुपूर्द करते. अभिमानास्पद बाब म्हणजे या गाडीसाठी सर्वसामान्य भटक्या विमुक्त ओबीसी जनतेने उत्स्फूर्तपणे पैसे जमा केलेत. पैसे जमा करणारे ते लोक आहेत ज्यांनी वर्षानुवर्ष घोड्यांवर आपले बिराड लादून मेंढ्यांमागे पायी प्रवास केला, डोक्यावर मरीआईचा गाडा घेऊन उन्हातानात भटकंती केली, माळावर पाल टाकून राहिले, पण आपल्या भविष्यासाठी लढणाऱ्या लाडक्या नेत्याला मात्र फॉर्च्युनर प्रदान करत आहेत. यामागे एकच भावना आहे, आपल्यासाठी जीवाचे रान करणाऱ्या नेत्याला बळ मिळावे, आपल्या खंबीर नेत्याने महाराष्ट्र पिंजून काढावा, आपल्यावर अन्याय करणाऱ्याला शिंगावर घ्यावे, ओबीसींच्या न्याय हक्कासाठी, आपल्या पुढच्या पिढ्यांच्या भवितव्यासाठी आणखी ताकदीने काम करावे.
गावगाड्याचा दीनदलित काबाड कष्ट करणाऱ्या माणसांचा हा महाराष्ट्र होणार. खणाला खण, चोळीला चोळी, मानाला मान, सन्मान, इज्जत.
स्वतः वनवन भटकंती करणाऱ्या, उपेक्षित आयुष्य जगणाऱ्या ओबीसी जनतेच्या अस्मितेला स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच पिवळा धम्मक अंकुर फुटलाय. आपण जे आयुष्य जगतोय ते आपल्या पुढच्या पिढ्यांच्या वाट्याला येऊ नये. वर्षानुवर्ष आपल्यावर होणारा परंपरागत अन्याय दूर व्हावा, आपण विकासाच्या मुख्य प्रवाहात यावं, अशा जनभावना या समाजात निर्माण होत आहेत. ओबीसींच्या हक्काची लढाई लढणाऱ्या laxman hake यांच्या वाट्याला आलेले हे प्रेम क्वचितच एखाद्या नेत्याच्या वाट्याला आले असेल.